दुखहर्ता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा. सर्वांगी सुंदर उडशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामरणापुरते. जय देव जय देव. नगरशीत गौरात गौरी कुमरा चंदनाची उठे कुंकुम केशरा हिरे जडीत मुकुट शोभत वरा रुंझुन तीन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामरणापुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दासरामाचा वटपाय सरना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामरणापुरते. जय देव जय देव. योगी अठावीस विटवरी उभा वामांगी रखमाय दिसदिव्य शोभा पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा माय वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गर ठेवून कटी कासे पीतांबर कस्तूर लाटे देव सुवर निते ते भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळ सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. चंद्रभागे दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळ. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत कुळगावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात मुख्या प्राण्यावर अपार प्रीत नीतीने वागावी कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामांचे त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते निपुत्रिकेला मामा संतान देते कन्या रोग्याला औषध होती भंडाऱ्याचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता अधमा पुरुषेत्री समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे वाळीन मने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो तुम्ही हो विद्या द्रविण तुम्ही हो तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा पुरी सभा परोनि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळोमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. मुळे महाराज की जय. रामजीनाथ महाराज. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरवाच्या नावाने चांगले वनका शिलिंगाच्या नावाने चांगले आई मायका देवीच्या नावाने चांगलं मालिंगरायाच्या नावाने चांगलं मुरुगबाईच्या नावाने चांगलं बोला बोला बाळूमाच्या श्या मेंढ्याच्या नावाने चांगले बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले. जय बाळूमामा, जय कृष्णा, जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला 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 बाळूमाच्या नावाने चांगले. तर या ठिकाणी बघा आरती झाली, मस्तपैकी सुंदर आरती झालेली आहे. आणि या ठिकाणी बघायचं आहे सांगितल्या पद्धतीनं या ठिकाणी रातोरात कोबा झालेला आहे. या ठिकाणी बघा जमिनीची लेवल कोबा झालेला आहे. या ठिकाणी बाळूमामांचं काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी पाहायचं आहे साक्षात वरुण राजा या ठिकाणी आपल्या देवाचं काम करत आहे. पाणी मारायची गरज नाही. साक्षात वरुण राजाने या ठिकाणी पाट लावलेला आहे. या ठिकाणी पाणीच पाणी येत आहे. पाणी या ठिकाणी मारायची सुद्धा गरज नाही. या ठिकाणी पाणी येत आहे, जरा वाहत आहे बघा.
बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी बाळूमामांचा कोबा पूर्ण झालेला आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बाळूमामांचा कोब्याचं काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी पाहायचं आहे. रात्री पूजन, अभिषेक, आरती प्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी रातोरात या ठिकाणी कोब्याचं काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी पाहायचं आहे. पाणीच पाणी येत आहे. पाणी आणण्याची गरज सुद्धा नाही. डायरेक्ट या ठिकाणी पाणी येत आहे. का पाणी साठलेलं आहे या ठिकाणी. बाळूमामांची लीला अगाध आहे. सांगितल्या पद्धतीनं या ठिकाणी कोब्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता कट्टा वाळल्यानंतर दोन चार दिवसातच या ठिकाणी मामांचं गाभाऱ्याचं काम चालू करणार आहोत. कुणाला सहकार्य करायचं असेल तर करू शकता. स्टील, ग्रॅनाइट, अँगल, लोखंड काय जर जाळी बिळी काय द्यायचं असेल एक्स वाय झेड तुम्ही या ठिकाणी वस्तूच्या स्वरूपात विटा लागणार आहेत. विटा कुणाकडे असतील तर विटा सुद्धा देऊ शकता. विटा, वाळू, लोखंड, स्टील, अँगल, कच कच, खडी, लोखंड, विटा, सिमेंट किंवा स्टील, अँगल, ग्रॅनाइट, मार्बल काय जर कुणाला कुठली सुद्धा वस्तू देऊ शकता. वस्तूच्या स्वरूपात करा, फोनपे, गुगल पे करा. या ठिकाणी बघा मस्तपैकी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी कोब्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि या ठिकाणी पाण्याची आवश्यकता होती तर बाळूमामांचा साक्षात्कार, मामांचा अनुभव. या ठिकाणी बाळूमामांनी पावसाला बोलवून स्वतः या ठिकाणी कोब्याला पाणी मारण्याची आवश्यकता नाही. वरुण राजा कोब्याला पाणी मारत आहे. या ठिकाणी बघायचंय, येणारं पाणी पूर्णपणे पाणी मारण्याची सुद्धा गरज नाही. ॲटोमॅटिक या ठिकाणी पाणी येत आहे. बाळूमामांची लीला आघात आहे. बाहेर तर पाऊस पडतोयच, परंतु आत पुढचं पण करायचं आहे. गेटच्या आतलं जेवढा माल होता तेवढं केलेलं आहे. अजून कामकाज चालूच आहे. या ठिकाणी कोबा केल्यानंतर पुढचं सुद्धा बाहेरची लेवल करून गेटपर्यंत करण्यात येणार आहे.
तर दोन चार दिवसानं या ठिकाणी बाळूमामाचा कट्टा, मामांचं स्थान, मामांची बसायचं जागा या ठिकाणी करायची आहे. तर सर्व भाविभक्तांनी या ठिकाणी सहकार्य करा. सर्वांनी या ठिकाणी हातभार लावा. या ठिकाणी आपली सेवा अनमोल आहे आणि अशीच कायम स्वरूपी चालू राहू द्या. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं बाळूमामाच्या मंदिर बेलमाचीतील या ठिकाणी कोब्याचं काम पूर्ण झालेलं आहे. थोड्या दिवसात या ठिकाणी बाळूमामांचा कट्टा बनवायचा आहे, मामांना बसायची जागा बनवायची आहे. स्टेप बाय स्टेपनं या ठिकाणी कामं पूर्ण होणार आहेत. गडबड चालणार नाही, गोंधळ चालणार नाही. जसं मामा आपल्याला बुद्ध्या देतील त्या पद्धतीने या ठिकाणी सर्व काय कामं नियोजित प्रमाणे होतील. गडबड करून काम बिघडण्यापेक्षा लेट होऊन नीट झालेलं काम चांगलंच. त्यामुळे कोणी गडबड गोंधळ करू नका. कोणाला काय द्यायचं असेल तर द्या, ज्याची इच्छा असेल. आपला रुपयासुद्धा फार अनमोल महत्त्वाचा आहे. त्यामुळे सर्वांचं सहकार्य लाभणं महत्त्वाचं आहे. सर्वांनी या ठिकाणी सढळ हाताने मदत करा. आपल्या घरी कोण मागाय येणार नाही, द्या म्हणणार नाही. ज्याला द्यायची इच्छा होईल त्याने या ठिकाणी द्यायचं आहे. फोन नंबर घ्यायचा आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. कुणाला सांगितलं म्हणायचं नाही. आपलं यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत बाळूमामाचा या ठिकाणी संदेश तुमच्यापर्यंत येणार. या ठिकाणी डायरेक्टच तुम्हाला सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन, इथं काय चाललंय उघड्या रानात, उघड्या माळावर, मंदिरावर या ठिकाणी आपण पाहू शकता. देवाला पलीकडे केलेलं आहे, आम्ही सुद्धा बाहेर पलीकडेच आहे. तर तोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत हे असंच मोकळं राहणार. सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करायचंय. वीट द्या, कच द्या, खडी द्या. वीट वीट खडी, कच, वाळू, लोखंड, सिमेंट, अँगल, स्टील, प काय अजून बन मंदिराची भरपूर कामं करायचंय. पत्रा बित्रा काय द्यायचंय ते, अँगल, ग्रॅनाईट, मार्बल, कुणाला काय जेवढ देऊ वाटतंय ते देऊ शकता. किंवा आणि कुणाला जर काय महत्त्वाचं गाभाऱ्यातलं काय काम करायचं असेल तर या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी मंदिराला भेट देऊन समोरासमोर मुलाखत करायची आणि त्या पद्धतीनं काम चालू करायचंय. बाळूमामाच्या सर्व भाई भक्तांना विनंती, या ठिकाणी कोबा केलेला आहे. जर कुणाला मंदिरात अनेक ऍक्टिव्ह जर कायपणा करायचा असेल तर जाग्या या ठिकाणी भेट देऊन वस्तूच्या स्वरूपात, पैशाच्या स्वरूपात या ठिकाणी माल, वस्तू किंवा आपले असणारे पैशाच्या स्वरूपात कोणत्याही प्रकारची सेवा चालू शकेल. जाग्यावर येऊन आणि जर काय कुणाला क्वालिटी काम करायचं असेल तर इथं जाग्यावर भेट देऊन काय वस्तू द्या, पैशाच्या स्वरूपात द्या किंवा इथं अनेक ऍक्टिव्ह जर काय काम करायचं असेल करू शकता. इथं जाग्यावरून भेट देऊन काम करायचंय, आपली सेवा महत्वाची. इथं अचानक काम होत आहे, जसं या ठिकाणी आपल्याकडे अवपत होईल त्या पद्धतीनं इथलं काम होणार. तुम्ही म्हणाल लगेच पाहिजे, लगेच नाही होणार. ते मामांचं काम आहे, हळूहळू होणार आहे, वेळ लागणार आहे. कोबा केलेला आहे, ते सुकाय वेळ लागणार आहे. पाणी मग पाणी पण बसलं पाहिजे. जसं आपल्याकडे मटेरियल येईल त्या पद्धतीनं मंदिराचं गाभाऱ्याचं काम चालू असणार आहे. सर्वांनी सहकार्य करा. आपला रुपया सुद्धा अनमोल महत्वाचा आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि बाळूमामाच्या आशीर्वादानं आपण या ठिकाणी मामांचं असणाऱ्या कामाचं नियोजन करत आहेत. त्यामागं तुमच्या सर्वांचा आपल्या पाठीमागं आशीर्वाद असल्याशिवाय आणि तुमचं सहकार्य असल्याशिवाय हे काम पूर्ण होणं अशक्य आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि बाळूमामाच्या आशीर्वादानं या ठिकाणी बाळूमामा जी बुद्धी देईल त्या पद्धतीनं या ठिकाणचं काम का सुरळीतपणे आणि प्रगतीच्या पथावर आहे. तर सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करायचंय, जाग्यावर भेट देऊन काय काय लागतंय ते बघायचंय, काय आपल्याला करायचं असेल आणि क्वालिटी काम करू शकताय. त्यामुळे लवकरात लवकर बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी भेट द्या. पुन्हा काम झाल्यानंतर म्हणू नका असं करायचंय तसं करायचंय. त्यामुळे इथं यायचंय, जाग्यावर भेट द्यायची आणि नेमकं इथं आणि काय करायचं असेल तुम्ही सुद्धा इथं येऊन सांगू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.